हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळी? तर पहिलं तर तुम्हाला मनापासून आभारी आहे मी बरं का तुमची. माझ्या बऱ्याच काय अशा बहिणी आहेत ते मला कमेंट करून कमेंट त्यांची येते ते की योगिता ताई तुम्ही व्हिडिओ का बनवा नाही, योगिता ताई तुम्ही व्हिडिओ का बनवा नाही. तर भाऊ बहिणींनो व्हिडिओ बनवायचं कारण पण तुम्हाला सांगते आणि न बनवायचं बी सांगते. काय होतं माहिती आहे का, मोबाईल जर हातात घेतला का नाही व्हिडिओ काढायचा तर हात माझा असा थर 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 कापतोय. ती म्हणते की व्हिडिओ काढू नको, व्हिडिओ काढू नको, त्यामुळे मी व्हिडिओ काय काढत नाही. पण जसं माझा मूड व्हिडिओ बनवायचा होईल आणि जसं मला वाटेल की मी व्हिडिओ बनवा तसं मी नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन आणि किंवा बनवन. पण कसं असतं माहिती आहे का, व्हिडिओ बनवलं किंवा न बनवलं तर त्यात माझंच नफा आणि तोटा आहे, बरोबर आहे का नाही? व्हिडिओ बनवला तर माझा नफा आहे आणि व्हिडिओ नाही बनवला तर माझाच तोटा आहे. आणि भरपूर काय अशा जीवनातल्या घडामोडी आहेत ती पण तुम्हाला सांगते व्हिडिओ द्वारा माहिती पडत असते त्या माणसांना. जी माझी भाऊ बहीण आहे ती माझी म्हणजे जी मला समजून घेणारे बरं का, नावं ठेवणारे तर असतेच नावं ठेवणारी, त्यात काही वादिवाद नाहीच, बरोबर आहे का नाही भाऊ बहिणींना? नावं ठेवणारे तर नावं ठेवणारच आहे ती, काय आपल्याला बिगर नावं ठेवता राहणार आहे ती का? आपण चांगलं वागलो तरी नावं ठेवणार आहे ती आणि वाईट वागलं तरी पण नावं ठेवणार आहे ती. चला आमच्याकडं 4 दिवसातनं पाणी सुटतं, उद्या पाणी सुटायचं पण पाणीच नव्हतं म्हणून जरा ह्याचं पाणी चालू करून पाणी भरलं. तर कपडे हे धुतली पण यात्रेला साडी घेतलेली साडी हे धुवून टाकली, इकडं पाणी भरून ठेवलं. त्यात असा विषय झाला की हो का हात कापला माझा, बांगडी हातातली फुटून लागली हातात माझ्या, पण चिमटभर सुद्धा रक्त नाही आलं. कुठे गेलं दिसतंय का तुम्हाला? तर लागली हाताला बांगडी माझ्या. तर काय आहे ती मला बोलणारे त्यांचं म्हणणं आहे की तू अजून हितच आहे का, तू अजून जाणार नाही का, किती लापाट आहे किती सापाट आहे, असं काय यांचं म्हणणं आहे. त्यांच्यासाठी मी सांगेन माझ्या व्हिडिओद्वारा, मी हितच राहणार आहे, मी कुठं जाणार नाही, मी माझ्या मनाची मालकी नाही. ज्यावेळेस मला जायचं आहे त्यावेळेस मी नक्कीच जाईन आणि मला नाही जायचं तर मी नाही जाईन. तो माझा वैयक्तिक प्रश्न झाला, मी अनेकांना माझ्यावरती बोट उचलण्यासाठी ठेवलेलं नाही, बरोबर आहे का नाही? तो प्रश्न कोणाचा झाला? माझा प्रश्न झाला. आता जी मला नावं ठेवणार आहेत का नाही, ती कुठं जाते, ती कुठं राहते, ती काय करते, ती काय नाही ती करत, माझी त्यांना हे आहे का म्हणजे रोखठोक आहे का त्यांना काय माझी? सांगा तुम्हीच भाऊ बहिणींनो. जी मला जे नावं ठेवणार आहेत का नाही, काय टकूची आहे ती 4-2 टकूची, त्यांना माझा कुठला दबाव आहे का? मी त्यांना म्हणते का तुम्ही इथं जाऊ नका, तुम्ही तिथं जाऊ नका, तुम्ही ही करू नका, तुम्ही ती करू नका. तर कसं असतं माहिती आहे का, एखादा माणूस जर त्याच्या लाईफमध्ये जसं त्याला खुश राहतंय, जसं त्याला आनंद भेटतोय जीवनाचा, जसं राहण्याचा प्रयत्न करतंय, तर तसं राहू द्यावं माणसाने, बरोबर आहे का नाही? आणि आपल्या लय ते लय म्हणायला गेलं तर हे आपल्या महाराष्ट्र म्हणजे भारतामध्येच असं जास्त चालतं. आता हे बाहेर देशात बघा, बाहेर गावी बाहेर देशात अजिबात असं कोण कोणाचं बघत नाही आणि काहीच नाही. तुम्हाला सांगते, असं कोणी कुणाला नावं ठेवत नाही. त्यामुळं ती देश चांगला आहे इथं. आणि पुढं बी गेल्या ते पैशा पाण्याने ह्यानं. इथं कसं आहे माहिती आहे का, एखाद्या गरिबाचं जर चांगलं झालं ना, एखाद्या गरिबाचं जर चांगलं झालं किंवा ते जीवनात कुठेतरी पुढं चाललंय, तर त्याला वाईट वाईट बोलून त्याला मागं कसं खेचण्याचा प्रयत्न करायचा, हे काही लोकांना चांगल्या पद्धतीतच माहिती असतं. चांगल्या पद्धतीत म्हणजे चांगल्याच पद्धतीत. मग त्याच्या चारित्र्यावरती बोटं उचलणार, परत त्याच्या राहण्यामान्यावरती बोटं उचलणार, त्याच्या खाण्यापिण्यावरती बोटं उचलणार. हे अधिकार कोणीच कोणाला दिलेला नाही, कळलं का? तर राहिला मी माझ्या इथं माझ्या मी माहेरात येऊन राहिली. माहेरात बी येऊन राहिली याचा अर्थ असं नाही की माझ्यापासून माझ्या फॅमिली म्हणजे माझ्या घरच्यांना, म्हणजे तसं सांगण्याचा जर उद्देश केला तर माझ्या भावांना की माझ्यापासून काही त्रास आहे असं तर काहीच नाही. किंवा मी तुम्हाला सांगते, मी कुठल्याही गोष्टीचा काही त्रास देत नाही कोणाला. मी स्वतः समर्थ आहे, स्वतः सामर्थ्य आहे मी जगण्यासाठी पण, किंवा काय झालं तरी माझं मी आणती खाती, माझ्यापासून तर कोणाला त्रास नाही. किंवा ह्याची मी पुरेपुरी अशी जबाबदारी घेईन की माझ्यापासून कोणाला त्रास नाही व्हावा. हा राहिला विषय मी माझ्या जीवनाचा, तर ती मी माझं जीवन जगत राहणार. मी ही चार लोक नावं ठेवते ती त्यांचा विचार करून तर मी माझं जगणं सोडणार नाही, बरोबर आहे का नाही? ही चार लोकं कशाला असते ती नावं ठेवण्यासाठीच असते ती. हां, ज्याला मनापासून वाटतं ना, म्हणजे अशी मनापासून चांगला विचार करणारे सुद्धा काय आहेत आपली भाऊ बहीण, ती मला कमेंट करत असतात की योगिता ताई तू व्हिडिओ का टाकत नाही, किंवा योगिता तू व्हिडिओ का टाकत नाही, व्हिडिओ टाकत जा, आम्हाला आवडतात तुझा व्हिडिओ बघण्यासाठी. तर त्यांच्यासाठी तर मी व्हिडिओ टाकणारच. आणि व्हिडिओ टाकणं हे माझं काम आहे. कुठेतरी कसं असतं, एखाद्या गरीब माणसाला कुठेतरी जीवनात पुढं जाण्याची काहीतरी संधी भेटलेली असते किंवा संधी असते, ते जीवनात पुढं जाण्याचा प्रयत्न करत असतं आणि ते जीवनात पुढं जातंही. लागतो थोडासा वेळ लागतो. आणि कसं असतं, आपण ज्यावेळेस काहीतरी आपल्या जीवनाची कुठेतरी प्रगती करत असतो किंवा जीवनात आपल्या पुढं गेलेला असतो, आपल्याला पैसा पाणी ते काय असं सहजासहजी भेटत नसतं किंवा ते आपल्याला वरनं पडत नाही. त्यासाठी आहे ना, मेहनत करावी लागते, कष्ट करावं लागतं आणि स्वतःच्या हिमतीवरती सगळं करावं लागतं. हा राहिला विषय व्हिडिओचा. व्हिडिओ काढणं पण एक कष्टच आहे. व्हिडिओ काढणं म्हणजे काय सोपं काम नाही. जी काढतात त्यांना माहिती आहे, त्यात एडिट करायचं आलं, व्हिडिओ काढायचा आला, त्यात बोलण्याचं आलं, कॅमेरा हे आपोआप होत नसतं. ह्या गोष्टी काय आपोआप होणाऱ्या नाही त्या. त्याला ही माणसाचीच गरज आहे. काम करायला ही माणसाचीच गरज असती. रानामध्ये जरी गेलं खुरापण्यासाठी तरी पण तिथं माणसाचीच गरज असती आणि दोन हातांची गरज असते. बरोबर आहे ना? दोन हातांची गरज असती. मेंदूचं काम असतं, डोक्याचं काम असतं. तसंच व्हिडिओ जरी काढायचं म्हणलं ना, तिथं मेंदूचं काम आहे, आपल्या हातांचं काम आहे, आपल्या तोंडाचं काम आहे. तर आपण काही असं भाड्याने आणलेलं आहे का? तोंड भाड्यानं घेऊन येतो का आपण? किंवा हात भाड्याने घेऊन येतो का? किंवा कुठल्या गोष्टी भाड्याने आणलेल्या आहेत का? किंवा लोकांच्या आणलेल्या आहेत का? नाहीच आणलेले ना लोकांच्या. ती आपलं स्वतःच आहे, स्वतःचं शरीर आहे, स्वतःचं विचार आहे, इथं स्वतःचं चॅनल आहे. हा मी माझ्या पद्धतीने व्हिडिओ काढत राहते. ज्यांना योग्य वाटत ते योग्य व्हिडिओ बघतात, ज्यांना नाही आवडत ती व्हिडिओ बघत पण नाही ती. पण काय लोकांना लय खाज, अति खाज. व्हिडिओ तर बघून बघायचा, पण नावं कशी ठेवायची? तिथंच राहिली, तिथंच झाली, हीच झालं, तीच झालं, इकडेच पटावला, तिकडेच पटावला. आणि जर लपडच असेल म्हणच सासरे जाय नाही म्हणच नवऱ्याकडे जाय, तुम्हाला काय करायचं? मी 10 लपडी करीन. किती करीन? 10 लपडी करीन. ती करीन मी माझ्या हिमतीवरती. बरोबर आहे ना? आता माझं माझं कुठं लपडं हाय, कुठं लपडं नाही, ती माझी मला माहिती. आणि जरी मी म्हणते जरी असलं तरी मी काय कोणाचं घेऊन आली आहे का? <laughs> नाहीच घेऊन आली ना. आता मला एक सांगण्याचा उद्देश म्हणजे माझा असा, भाऊ बहिणीनं मला एक कमेंट आली होती, नवऱ्यापाशी जायना म्हणल्यानंतर ना माहेरला कुणीतरी पटावलं असं असं मला कमेंट आलेली होती. तर मलाच काय म्हणायचं माहिती आहे का, मी जरी पटावला किंवा न पटावला, पटावला तरी पण माझा नफा आहे, नाही पटावला तरी माझा तोटा आहे. तो म्हणजे म्हणजे काय त्याला म्हणते ती लुस्कान आणि कमाई ही माझी आहे. बरोबर आहे का नाही? सोशल मीडियावरती व्हिडिओ बनवणं ही माझं आहे, जीवन माझं आहे, जीवन मी माझं जगते. म्हणून वाईट वक्त कोणाला बोलणार नाही किंवा चार शिव्या देऊन मी माझं तोंड घाण करणार नाही. मी जरी आत्ता ह्या व्हिडिओमधून बोललं तरी बोलणार आहे, मला बोलत राहणारच आहे ती. ती काय त्यांची ती काय म्हणते ती <laughs> म्हणजे मी माझा विचार बदलू शकत नाही इथं राहण्याचं किंवा न राहण्याचं. मी माझा विचार बदलू शकत नाही म्हणल्यानंतर काही लोक असे आहेत की ती त्यांचा विचारही बदलू शकत नाही ती. बरोबर आहेत का नाही? मी माझा विचार बदलू शकत नाही म्हणल्यानंतर समोरची पण विचार बदल त्याला असं नक्की नसतं किंवा असं काय खरं पण नसतं किंवा गॅरंटी पण नसतं. तर चला, ज्या जे विचार ज्याच्यापाशी, माझे विचार माझ्यापाशी. मला जीवन कसं जगायचं, कसं नाही जीवायचं ही स्वातंत्र्य मला स्वातंत्र्यपणे जीवन जगण्याचा हा मला पुरेपूर अधिकार आहे. तोच अधिकाराने मी माझं जीवन जगते. चार लोक काय म्हणतील, चार लोक मला काय नाही म्हणतील, ह्यांच्याकडे मला लक्ष द्यायचं नाही. ह्या चार लोकांकडे लक्ष देऊन माझं भरपूर असं वर्ष तुम्हाला सांगते पाण्यात गेलेलं आहे. मी माझं जीवन जगण्याचंही सोडून दिलेलं होतं. पण आता कुठंतरी सगळ्यातून तुम्हाला सांगते, सगळ्या गोष्टींचा अनुभव घेतलेला आहे. सगळ्या गोष्टीचा अनुभव घेऊन आहे ना तुम्हाला सांगते, मी सगळं मागं टाकून आहे ना जीवनात कुठंतरी पुढं जाण्याचा प्रयत्न करते. मी माझं जीवन आहे ना कसं तरी हसून खेळून जगण्याचा प्रयत्न करते. तर त्यात मला आहे ना कुणीही डोक्याला टेन्शन नाही द्यावं असं माझी अपेक्षा आहे. आणि बोलणारे तर बोलतच राहणार आहे. तुम्हाला टेन्शन द्यायचं अथवा न द्यायचं ही तुमच्या हातात आहे. मला टेन्शन घ्यायचं का न घ्यायचं ही माझ्या हातात आहे. तर असू द्या, चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. बाय.